इगतपुरी तालुक्यातील माणिक खांब गावाच्या परिसरात चोरांचा सुळसुळाट. काल माणिक खांब गावात सिद्धार्थनगर येथे 4 ते 5 जण चोर आले होते. त्यापैकी एक जण पकडला आहे. रोशन दिलीप पगारे यांच्या येथे चोरी करण्यासाठी ते आलेले होते. त्यापैकी एक पकडला आहे, 4 फरार आहेत. त्या फरार लोकांचे हा व्यक्ती नाव सांगत आहे. तरी माणिकखांब गावातील सर्व नागरिकांनी सावध राहावे. 4-5 चोर गावामध्ये आले आहेत. नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे आणि घबराटीचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रशासनाने वेळेत बंदोबस्त करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून होत आहे.
जोरात बोल.
पहिल्यापासून, पहिल्यापासून, पहिल्यापासून बोल नाव.
इडा सांग, इडा सांग.
सगळ्यांसमोर.
रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
ए, एवढ्या नसेल कोणी. ऐक ना, तुझं नाव सांग.
रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
काय काय? रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
मुकणे.
हा.
दगडू हिलम.
दगडू हेलू.
हिलम, हिलम.
हिलम, दगडू हिलम.
हा.
तुम्ही का चोरी करायला आले काय?
थांब ना, नाव सांगतोय तो.
थांबा हो.
दाखव इकडं. हा, आणि अजून काय नाव कोणतं?
शांताराम हिलम झाली. रामचंद्र लक्ष्मण मुकणे.
रामचंद्र लक्ष्मण मुक्ते. हा.
आणि सुंदरबाई मुकणे.
सुंदरबाई मुकणे.
अरे, घरचे नाव सांगू राहिले तू सिद्धार्थ.
घरच्यांचे नाव सांगू राहिले असं. हा.
तुम्ही याला तिकडे घ्या, माधव टाकू चावडला आपण सकाळ राहू दे. हा.